अल्पवयीन मित्रांनी 6 महिन्यात 100हून अधिक सायकल चोरी केल्या, दोघांना अटक. जवाहरनगर ठाण्याच्या हद्दीतील उल्का नगरी भागातून सायकल चोरीला जाण्याच्या घटना वाढल्या होत्या. याशिवाय उस्मानपुरा ठाण्याच्या हद्दीतील ज्योतीनगरमधूनही अनेक सायकली चोरीला गेल्या होत्या. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रारी देण्यात आल्या होत्या. दरम्यान या सायकली चोरणारी तीनपैकी दोन अल्पवयीन मुले इंदिरानगरातील MSCB कार्यालयाजवळ मोकळ्या मैदानात बसलेली असल्याची माहिती विशेष पथकाचे सहाय्यक निरीक्षक DM चंदन यांना मिळाली. त्यांनी पोलीस निरीक्षक केंद्रे यांना याबाबत माहिती दिली. त्यावर चंदन यांच्यासह सहाय्यक फौजदार गजेंद्र शिंगाणे, शोण पवार, संदीप क्षीरसागर, जावेद पठाण, राजेश चव्हाण, श्रीकांत काळे, बाळासाहेब बैरागी, ज्ञानेश्वर शेलार, विजय सुरे यांच्या पथकाने मैदानावर जाऊन दोन्ही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. त्यांची विचारपूस केल्यावर तिघांनी मिळून सायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 6,59,000 रुपयांच्या 63 सायकली जप्त केल्या आहेत. ही कामगिरी उपायुक्त नवनीत कामवत, सहाय्यक आयुक्त रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तिघेही 15 ते 17 वर्ष वयोगटातील आहेत. अल्पवयीन असल्यामुळे लगेचच त्यांच्यावर कोणाचा संशय यायचा नाही. ते भरदिवसा हायफाय परिसरात फिरायचे. कुलूप नसलेली सायकल दिसली की नजर ठेवून ती लंपास करायचे. चोरीली सायकल ते वाळूज साजापूर भागात घेऊन यायचे. 1000 ते 3000 रुपयापर्यंत सायकल विक्री करून पैसे आले की मौज मजा करायचे. एक एक करीत वर्षभरात त्यांनी तब्बल 100हून अधिक सायकली लंपास केल्याचे समोर आले आहे, असे पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे यांनी सांगितले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.